नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळं आणि भन्नाट असं खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गावरान पद्धतीने मस्त भन्नाट आणि चटकदार अशी टोमॅटोची चटणी करणार आहोत. आणि ही चटणी चवीला एवढी जबरदस्त लागते की एक वेळेस अशी टोमॅटोची चटणी तुम्ही खाल्ली की बाकी सगळं विसराल. तर टोमॅटोची चटणी करण्यासाठी किंवा टोमॅटोचं भरीत करण्यासाठी ती मी 4 छान मस्त पिकलेले असे टोमॅटो घेतले आहेत. ही चटणी करण्यासाठी आपल्याला मस्त लालबुंद असे टोमॅटो घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मोठा लसूणचा गड्डा घेतला आहे आणि 7 ते 8 हिरवी मिरची घेतली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती इथे मी जाळी ठेवली आहे आणि आता यावरती हे टोमॅटो आणि लसूणचा गड्डा आपण ठेवून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला हे टोमॅटो आणि लसूण छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि ही जी हिरवी मिरची आपण घेतली आहे ती मिरची आपण तव्यावरती भाजणार आहोत, कारण मिरची जर गॅसवरती भाजली तर ती उडते किंवा फुटू शकते. तर अशा पद्धतीने अलटपलट करून आपल्याला ही टोमॅटो सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती टोमॅटो अशा पद्धतीने भाजून घ्यायची, म्हणजे टोमॅटो आतपर्यंत शिजले जातात. तर बघा, अशा पद्धतीने अलटपलट करून सगळ्या बाजूने हे टोमॅटो इथे मी छान असे भाजून घेतले आणि लसूणचा गड्डासुद्धा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तर आता हे टोमॅटो काढून घेऊया आणि टोमॅटो थंड झाले की आता याची साल काढून घ्यायची आहे. टोमॅटोची साल काढायला अजिबातही अवघड जात नाही, अगदी सहज याची साल जी आहे ती खूप सोप्या पद्धतीने निघते बघा. तर अशा पद्धतीने सगळ्या टोमॅटोची आणि लसूणची साल आपल्याला काढून घ्यायची आणि हा लसूणसुद्धा सोलून घ्यायचा. हे टोमॅटो भाजून घेतल्यामुळे याला मस्त स्मोकी असा फ्लेवर येतो. पूर्वी चुलीमध्ये हे टोमॅटो भाजले जायचे, तुमच्याकडे जर चूल असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही टोमॅटो भाजू शकता. तर बघा, सगळ्या टोमॅटोची आणि लसूणची साल इथे मी काढून घेतली. आता सुरीने या टोमॅटोचे अशा पद्धतीने मोठमोठे असे तुकडे करून घ्यायचे किंवा डायरेक्टली तुम्ही हे टोमॅटो मिक्सरला सुद्धा फिरू शकता. तर बघा, सगळ्या टोमॅटोचे अशा पद्धतीने इथे मी मोठमोठे असे तुकडे करून घेतले. आता हे टोमॅटो मी चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे टोमॅटो मिक्सरला फिरू शकता, परंतु मिक्सरला खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, अगदी असं थोडंसं जाडसर असे टोमॅटो आपल्याला ठेवायचे आहेत. तर आता या चॉपरमध्ये भाजून घेतलेली हिरवी मिरची, लसूण आणि जेवढे बसतील तेवढे टोमॅटो टाकायचे आहेत, कारण एक वेळेस एवढे टोमॅटो या चॉपरमध्ये बसत नाहीत. तर एक वेळेस जेवढे बसतील तेवढे टोमॅटो टाकून घेऊया आणि जाडसर असे टोमॅटो आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत, म्हणजे कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने केलेली टोमॅटोची चटणी चवीला एवढी भन्नाट लागते ना की एक वेळेस तुम्ही अशी चटणी खाल्ली की बाकीचे सगळ्या रेसिपी विसरून जाल. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर असे टोमॅटो इथे मी कट करून घेतले बघा. तर अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले जे टोमॅटो आहेत ते सुद्धा आपल्याला या चॉपरमध्ये कट करून घ्यायचे.
तर आता ही चटणी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त अशी फुटू द्यायची आहेत. यामध्ये आपण भरपूर मसाले वगैरे कुठलंही साहित्य न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही चटणी करणार आहोत. जिरे आणि मोहरी छान असे फुटले की इथे एक मोठा कांदा छान बारीक कापून घेतला आहे. तर कांदासुद्धा हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा आपला कांदासुद्धा छान हलका असा गुलाबीसर रंगाचा परतून झालेला आहे. आता यापेक्षा जास्त हा कांदा नाही परतायचा. तर आता यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि अगदी पाव चमचा एवढं लाल तिखट घेतलं आहे चटणीला छान रंग येण्यासाठी, कारण तिखटपणासाठी आपण 7 ते 8 हिरवी मिरची यामध्ये वापरली आहे, परंतु मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा हळद लाल तिखट फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता चॉप करून घेतलेले जे टोमॅटो आहेत ते टाकायचे. यामध्ये आपण लसूणसुद्धा टोमॅटोसोबत भाजून घेतला आहे, त्यामुळे मस्त असा फ्लेवर या चटणीला येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये धनेपूड, गरम मसाला किंवा कुठलेच मसाले घालायचे नाही, त्यामुळे काय होतं सगळी मसाल्याची चव लागते आणि ओरिजिनल जी टोमॅटोची चव आहे ती नाहीशी होते. त्यामुळे मी यामध्ये कुठलाच मसाला धनेपूड घातलेली नाही आहे, पण तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आता चटणी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता याच्यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आणि 3-4 मिनिटे चटणी मस्त चटचट अशी शिजू द्यायची आहे, जेणेकरून सगळ्याची फोडणी आपण दिली आहे त्याचा मस्तसा फ्लेवर या चटणीमध्ये उतरेल. तर बघा झाकण वगैरे काही न ठेवता मीडियम गॅसवरती 3-4 मिनिटे चटणी मस्त अशी शिजवून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता चटणी छान अशी शिजलेली आहे आणि मस्त असा सुगंध याचा इथे येत आहे. हे टोमॅटो आणि लसूण आपण भाजून घेतल्यामुळे या चटणीला मस्त स्मोकी असा फ्लेवर येतो आणि चुलीमध्ये जर हे टोमॅटो भाजले ना तर मग तर विचारूच नका, खूपच भन्नाट चवीची अशी चटणी होते. तर चटणी शिजल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. चटणीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तुम्ही याला टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोचं भरीतसुद्धा म्हणू शकता. तर बघा इथे मस्त तयार आहे आपली झटपट बनणारी भन्नाट गावरान चवीची टोमॅटोची चटणी. चपातीसोबत, भाकरीसोबत, थालीपीठासोबत, थेपल्यासोबत, वरण भातासोबत तोंडी लावू शकता. चवीला खूप भन्नाट लागते, बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. तर तुम्हीसुद्धा एक वेळ ही टोमॅटोची चटणी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.